सगळ्यांकडे मोबाईल आहे आणि माझ्याकडेच नाही. त्या घरात राहून माझा काय उपयोग आहे? आता रुसून जाते आणि वापस येतच नाही.
मानसी, मानसी, पाण्याची कळशी बाहेर ठेवली ती घेऊन या बरं. मानसी, माझ्या पूर्ण लय ताप दिलाय का, एक तर बोलत नाही ती नाही आणि काम बी करीत नाही. मानसी आता छोट होती, कुठे गेली ही पोरगी? मानसी हिथं बी नाही. मानसी कुठे गेली? मानसी, ए आदित्य, आमची मानसी दिसली का रे? उरी मानसी, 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 ए मानसी, मानसी.
आली वाटतंय मला हुडकीत अर्धत जाणार आणि इतकं आरडायला लागली त्याच्यापेक्षा मला मोबाईल नाही घेऊन द्यायची.
अगं मानसी, तू इथं काय करायला लागलीस? अख्ख्या बिल्डिंगच्या बाथरूम पालत्या घातली, आपलं रूमा पालत्या घातल्या आणि तू इथं बसलीस का?
हम्म?
अगं बोल की मानसी.
हम्म?
हा, ही मला बघून नाही बघितल्यासारखं करायला लागली. हम्म, इथं नाटक करायला लागली, चांगली ठोकावं लागते या.
अयो, अयो. मामी, तुझ्या बहिणीला काय सांग ना, उगाच उगाच मारायला लागली मला.
ते ऐकू शकत नाही, किती बी बोंबल काय फरक पडत नाही.
काय म्हणून मारायलीस तू मला? आजच मी घर सोडून चालले होते. मारण्यासाठी माझ्या मम्मीनी तुझ्यापाशी मला आणून ठेवलंय का?
मारायला नाही, चांगलं आपटून वाळू घालायला सांगितलंय तुझ्या माईनं तुला.
म्हणजे मला काय इज्जत नाही का? मावशी, आता लय झालं तुझं. आधी मला ह्याचं उत्तर दे, तू मला का मारलंस?
अगं रताळे, कोस भर लांब येऊन बसलीस आणि मला म्हणतीस होय मला का मारलं? उद्यापासून रोज शाळेत जायचं आणि शाळेत जर नाहीच गेले बॅग भरून नीट तुझ्या मायकडे जायचं, पुन्हा माझ्या दारात पाऊल टाकायचा नाही.
मी कुठंच जात नाही. जेवढा माझ्या मायचा तुझ्यावर अधिकार आहे ना तेवढाच माझा आहे. तू जर मला इथून हाकलेली तर मी तुझ्यावर केसच ठोकते.
चांगलेच पाय फुटलेत मानसीला. गपचूप आता घरी चालायचं. कसं प्रेमाने सांगते मानसी बाळ, चला घरी आता.
मी पण प्रेमाने सांगते मावशी, मला गपचूप मोबाईल घेऊन द्यायचा. काय मोबाईल? आणि तू जर मला मोबाईल नाही घेऊन दिला तर मी घरीच येणार नाही. अशीच इथं बसून राहीन दिवसभर.
अगं मानसी, तू अजून लय लहान आहेस, ही वय तुझं भांडे कुंडे खेळायचं हाय. मोबाईल घेऊन तू काय करणार आहेस ग? लहान लेकरांना मोबाईल बघितलेला चांगला नसतोय.
हम्म, मला घ्यायचा आहे. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? असली कसली माव आहेस तू? अगं तू माव नाहीस, भाऊ आहेस भाऊ. मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर मी उद्या त्याला जीव देईन.
मानसी चांगलीच गरम झालेली दिसतीया, हिला मोबाईल घेऊनच द्यावा लागल, नाहीतर ही बिगर पाण्याचीच माझी चप्पी करीन. मानसी बाळा, तसं काय बोलू नाही, जीव बीव देईन म्हणून. तुला मोबाईल पाहिजे ना, मी तुला परवा दिवशी मोबाईल घेऊन देते. आपल्या गावची जत्रा आहे, तुला एक नाही तुला दोन मोबाईल घेऊन देते, ते बी तसले छैया छैयाचे. चला आता घरी.
ऐ मावशी, इडी बिडी झालीस का? छैया छैयाचा मोबाईल घेऊन दिलीस. अगं आताची दोन महिन्याची लेकरं पण ती मोबाईल हातात घेईना तर, आणि मी घेऊ का? मला आयफोन पाहिजे, आयफोन.
असं आहे होय, तसं म्हण की मग मला आजच तुझ्या आईचा मोबाईल मागविते आणि तुला देते. झाला आयफोन.
मावशी, तू एक काम कर, ही भिताड पाड आणि घाल माझ्या डोक्यात. काय पण कसं बोलायला लागली? मी काय तसला आयचा फोन म्हणाले नाही, या अर्धा सफरचंद खाल्लेला आयफोन म्हणाले मी.
तू काय कर माणसे, हिथंच बस, आता रात्र होईली, हिथं ना रात्राच्या भूता येतात.
भूत? ए मावशी, थांब थांब, मी पण आले.